नमस्कार. किल्लेदारांच्या घरात आलेल्या प्रियाला थेट आता प्रतिमाशी मोठ्या आवाजात बोलताना पाहून रविराज म्हणत असतात, तन्वी काय चाललंय तुझं? तू तुझ्या आईशी अशा मोठ्या आवाजात कसं काय बोलू शकतेस? त्यावर आता प्रिया म्हणजे तन्वी म्हणत असते, अहो बाबा मी चुकूनच बोलून गेले, त्यासाठी तुम्हाला एवढी चिडायची गरज नाही आहे. शेवटी मलाही तिची काळजी आहे, आई आहे ती माझी. त्यावर रविराज म्हणत असतात, हो ना, मग आईला जपायचं असतं, एवढं तुला कळत नाही का? आणि अशातच आता थेट प्रिया म्हणत असते, हो बाबा, यापुढे मी नक्कीच ही गोष्ट लक्षात ठेवीन. आणि अशातच आता रविराजला एक फोन आलेला असतो आणि त्या फोनवर बोलण्यासाठी रविराज त्या बेडरूममधून बाहेर जातात. तेवढ्यात आपण पाहतोय आता प्रिया प्रतिमाला म्हणत असते, हे बघ, एकच गोष्ट लक्षात ठेव, मी आता बाबांसमोर म्हणून तुला काही बोललो नाही, पण तू माझ्या वाटेला जाण्याचा प्रयत्न करू नकोस. माझ्याबद्दल तुला जे काही कळलंय ना ते तुझ्यापर्यंतच ठेव, नाहीतर मी काय करीन ना काय सांगता येत नाही. त्यावर प्रतिमा म्हणत असते, अगं ए तू तू मला धमकी देतेस? तुला काय वाटतंय तुझ्या अशा धमकावण्याने मी काय घाबरून जाईन का? त्यावर आता थेट प्रिया म्हणत असते, हो घाबरून जायलाच हवं, कारण तुला माहिती नाहीये मी मी काय करू शकते. जर मला वाटलं ना तर मी तुझ्या पोटात चाकू देखील खुपसू शकते. हे वाक्य ऐकल्यावर प्रतिमा म्हणत असते, अच्छा म्हणजे तू माझ्या पोटात चाकू खुपसणार, माझीच मुलगी मला मारणार. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, अगं कसली आई तू? त्यावर लगेचच आता तन्वीला असं बोलताना पाहून प्रतिमा म्हणत असते, तू माझ्या पोटी जन्माला आलीस ना, खरंच त्याच दिवशी जर तू मेली असतीस ना तरी चाललं असतं मला. आणि तेवढ्यात प्रतिमाच्या गळ्याभोवती आता तिचीच ओढणी आवळणाऱ्या प्रियाला मागून रविराजने पाहिलेलं असतं आणि रविराजना एकच धक्का बसतो. लगेचच आता रविराज म्हणत असतात, तन्वी काय करतेस तू हे? आणि अशातच आता मागून जोरदार असा आवाज आल्यामुळे थेट प्रिया म्हणजेच तन्वीची चांगलीच घाबरगुंडी उडते आणि ती ततपप करू लागते. त्यावर लगेचच आता रविराज तन्वीजवळ येतात आणि लगेचच म्हणत असतात, हे तू काय करत होतीस? तू प्रतिमाचा गळा आवळत होतीस? त्यावर मात्र आता थेट प्रतिमा स्वतःच्या गळ्याभोवती हात लावत म्हणत असते, रविराज या मुलीचं काही खरं नाही, आज ही मला मारून टाकण्याचा प्रयत्न करत होती. रविराज या मुलीपासून मला धोका आहे. अशातच आता रविराज म्हणत असतात, मगाशीच तुला मी वॉर्न केलं होतं, पण शेवटी तू माती खाल्लीसच. मला कळून चुकलं आहे तू आमचं रक्त नाहीयेस, नाहीतर तू असं वागलीच नसतेस. असं बोलून आता थेट रविराजने या प्रियाचा हात धरलेला असतो आणि तिला बेडरूममधून थेट खेचत फरफटत बाहेर आणण्याचा प्रयत्न करत असतात. त्यावेळेला आता मध्ये मध्ये प्रिया म्हणत असते, प्लीज बाबा अहो विचार करा माझा, जर तुम्ही माझ्याशी असं वागणार असाल ना तर खरंच या जगामध्ये मला काडीचीही किंमत मिळणार नाही. तेव्हा रविराजना तर खूपच चीड आलेली असते. त्यांना तर आता या तन्वीशी बोलायची इच्छासुद्धा नसते. त्याने आता तन्वीशी बोलणं टाळलेलं असतं आणि तेवढ्यात तिचा हात धरून तिला घरातल्या आपल्या थेट कंपाऊंड बाहेर ढकलून दिलेलं असतं. त्यावर आता ही तन्वी स्वतःशी बोलत असते, मला या रविराजचा राग कमी करावाच लागेल, याला समजवावंच लागेल, याला मनवावंच लागेल. पण हा ऐकणारातला दिसत नाहीये, कारण याची प्रॉपर्टी जर मला बळकवायची असेल तर याच्याशी मला गोड गोड गुलू गुलू बोलावंच लागेल, असं आता थेट तन्वी स्वतःशी बोलत असते. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता कंपाऊंड बाहेरनं ती उठते आणि मोठमोठ्याने दार वाजवू लागते, कारण रविराजने दार लावून घेतलेलं असतं. अशातच आता प्रतिमा म्हणत असते, रविराज आपण जे काही करतोय ते योग्य आहे ना? त्यावर आता रविराज म्हणत असतात, अगं ए प्रतिमा, काय चाललंय काय तुझं? त्या मुलीने तुझा गळा आवळण्याचा प्रयत्न केला आणि तरीही तू तिचा विचार करतेस? अगं असल्या मुलीचा विचारच कशाला करायचा? आणि अशातच आता प्रिया मोठमोठ्याने ओरडत असते, बाबा बाबा एकदा एकदा माझं ऐकून घ्या, चूक झाली माझ्याकडनं, मला माझ्या चुकीचा पश्चाताप होतोय. रविराज लगेचच आता दार उघडतात आणि समोर असलेल्या त्रियाला म्हणजेच तन्वीला म्हणत असतात, हे बघ मी तुला घराबाहेर ढकललंय ना, आणखी एक वॉर्न करतो, पुन्हा माझ्या प्रतिमाच्या आसपास देखील फिरकायचं नाही आणि जर दिसलीस ना त्या क्षणाला माझ्याकडे असलेल्या गनने तुला गोळ्या घालीन. असं आता धमकावल्यानंतर थेट तिथून प्रिया काढता पाय घेते आणि ते सुभेदारांकडे येत असते. इकडे आपण पाहतोय आता जे काही या नालायक प्रियाने केलेलं असतं ते सगळं प्रतिमाला आलेल्या फोनवर थेट सायलीला तिने सांगितलेलं असतं आणि सायली म्हणत असते, काय या या प्रियाची एवढी हिंमत, हिने असं केलं. आता सायलीकडून पूर्णाजी कल्पनाला सगळं काही कळालेलं असतं की प्रियाने प्रतिमाबरोबर कसा व्यवहार केला आहे, प्रियाने प्रतिमाचा गळा आवळलेला आहे. हे जेव्हा पूर्णाजी आणि कल्पनाला कळतं त्यावेळेला पूर्णाजीचा राग हा बघण्यासारखा असतो. पूर्णाजी म्हणत असते, येऊ दे ह्या प्रियाला, आज हिची चामडीच सोलपटवूया. त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, पूर्णाजी काळजी करूच नका तुम्ही, आपण बघूया काय करायचं ते. आणि तेवढ्या दारात आलेल्या प्रियाला पाहून सायली म्हणत असते, या या तन्वी मॅडम, आज तुमचं जोरदार स्वागत होणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट प्रियाला कळून चुकलेलं नसतं की नेमकं काय आहे. आणि अशातच आपण पाहतोय पुढे जाऊन सायलीने आता प्रियाची गचांडी पकडलेली असते आणि तिला आणून आता मध्यभागी असं ढकलून दिलेलं असतं. प्रिया लगेचच बोलत असते, काय चाललंय सायली तुझं? तू या घराची सून आहेस, तशी मीही या घराची सून आहे, माझ्याबरोबर असं वागणं तुला शोभतं का?
त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, थांब तुला दाखवते. आणि अशातच आता सायली प्रियाला म्हणत असते, तू प्रतिमा आत्याचा गळा आवडलास, तिला मारण्याचा प्रयत्न केलास. त्यावर आता थेट प्रिया म्हणत असते, काही खोटं नाटं या लोकांना सांगू नकोस, मी असं काही केलेलं नाहीये. आणि तेवढंच आपण पाहतोय आता पूर्णाजी म्हणत असते, आत्ताच्या आत्ता सायली स्टोर रूममध्ये जा आणि तिथून दांडका घेऊन ये. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, हो हो पूर्णाजी. आणि लगेचच आता सायली स्टोर रूममध्ये जाऊन तो दांडका घेऊन येते आणि थेट पूर्णाजीच्या हातात देते. तो दांडका बघून आता प्रियाची चांगलीच घाबरगुंडी उडते आणि प्रिया मनातल्या मनात बोलते, वाट लागली माझी. पूर्णाजीने तो दांडका घेऊन आता प्रियाला चारी बाजूने सुजवायला सुरुवात केलेली असते. प्रियाला ती म्हणत असते, तू माझ्या प्रतिमा आणि रविराज यांची मुलगी असूच शकत नाही, कारण आता फायनली मला कळून चुकलं आहे तू कोणतरी वेगळंच आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय वरून मधुभाऊ खाली येतात. ते म्हणत असतात, बरोबर बोलताय, मला माहिती आहे माझी साऊबाळच रविभाऊ रविराज सर आणि प्रतिमा वहिनी यांची मुलगी आहे, कारण माझ्या साऊबाळाच्या पायावर तुळशीपत्राची खूण आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट प्रतिमा आणि रविराज यांना कळतं की कल्पना आणि पूर्णाजीने सांगितलं आहे की सायलीच्या पायावर तुळशीपत्राची खूण आहे. त्यावर लगेचच दोघं इकडे आलेले असतात आणि ती पाहिल्यानंतर आता मात्र सायलीच या दोघांची मुलगी असल्यामुळे रविराज आणि प्रिया हिला तोंडघाशी पडत थेट सायलीला कवटाळलेलं असतं. अशातच आपण पाहतोय प्रिया स्वतःशी बोलत असते, आज मात्र मी माझ्या पायावर ती तुळशीपत्राची खूण काढायला विसरले, नाहीतर आज पुन्हा एकदा या या सायलीला तोंडघशी पाडलं असतं मी. मित्रांनो, इथे तर आता प्रियाचा पूर्णपणे खेळ खलास केला पाहिजे आणि हिला या मालिकेतून हाकलून दिलं पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.